हॅलो, नमस्कार, welcome to me homemaker. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत रव्याच्या पुऱ्या आणि चपा पोळ्या शेअर करणार आहे. आणि जी बासरी ऐकली ती किती भारी वाटली ना ऐकायला. तर त्यावेळेला ज्यावेळेस खरोखरच ही बासरी वाजत असेल कसं फील होत असेल ना. तर इथे आपण आता पुऱ्या करायला घेऊयात. सगळ्यात अगोदर मी एक वाटीभर रवा घेतला आहे, त्यात गरम पाणी टाकून घेते. तर जेवढा रवा घेतला तेवढाच वाटीभरच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला मिक्स करून आपण झाकून ठेवून देऊयात. तर ही recipe थोडीशी चुकली होती, पण तरी पण मी अपलोड केली आहे. म्हटलं कारण मी पण ही बऱ्याच दिवसांपासून ठरवली होती का कुठेतरी पाहून बनवणार म्हणून, तर म्हटलं आज तुमच्यासोबतच शेअर करते. पण ते कुठे चुकलं ते पुढे तुम्हाला सांगते. ते बटाटे घेतले आहेत दोन उकळून घेतलेले, सोलून घेऊयात आता ते पण. तर चवीला तर छानच होती ही, पण तरी पण मे बी माझा अंदाज चुकला असेल किंवा माहीत नाही अजून, पण ठीक आहे. म्हटलं तुम्ही पण जर का बघून असं कुठे करत असतील असल्या व्हिडिओज किंवा रेसिपीज, तर बऱ्याचदा चुकतात पण त्या, आणि माझी तर नक्कीच चुकली याच्यामध्ये, पण तरी पण नंतर याच्या पुऱ्या झाल्या नाही म्हणून चपात्या करून टाकल्या मी. म्हणजे चपात्या करायच्या, पोळ्या करायच्या नव्हत्या याच्या, पण मग ते दुसरं ऑप्शन काही नव्हतं म्हणून मग पोळ्या केल्या. कोथिंबीर पण टाकायचं आहे याच्यामध्ये, तर कोथिंबीर पण मी चिरून घेते.
तर आता कोथिंबीर थोडंसं स्वस्त झालेलं आहे, नाहीतर मध्ये दहा वीस रुपयाला अगदी थोडंसं देत होते. आता हा वीस रुपयाला एवढा मो एवढी मोठी एक गड्डी भेटली आहे. तर ही साफ करून मी थोडीशी साईडला ठेवून देईल आणि बाकीची या पुऱ्यांमध्ये टाकूयात. तर थोडेसे मी कोथिंबीर काढून घेतले आहे आणि बाकीचं जे आहे ते आता वापरूया. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन हिट करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाली तर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येणार. आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओजवर काय बघायला आवडेल ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मग मला त्याच हिशोबाने व्हिडिओज अपलोड करता येणार. कोथिंबीर चिरून साफ करून झाली आहे. आता आपण पीठ मळायला घेऊयात. तर रवा छान भिजला आहे, म्हणजे गरम पाण्यामध्ये घट्ट झालेला आहे हा असा. यात आता हा बटाटा आहे, हे जे बटाटे आहे ते आपण किसून टाकून घेऊयात. तर मी कुठल्याही रेसिपीमध्ये जर बटाटा टाकायचा असेल तर किसून किसूनच टाकते. मॅश केलेला बटाटा बऱ्याच जागी बऱ्याच वेळा असं कुठे कुठे जाड राहून जातं, म्हणून मग हे असं किसणीवर किसून घेतलं का अगदी व्यवस्थित होतं ते. आणि नंतर मग त्याच्यात टाइमपास पण होत नाही आपलं ते गोळे सोडवण्यामध्ये. पीठ टाकलं आहे, गव्हाचं पीठ आहे. जेवढं रवा घेतला होता तेवढाच पीठ आहे हे. आणि कोथिंबीर टाकून घेऊयात. तर चुकलं इथे म्हणजे काय, तर पीठ थोडंसं जास्त घ्यायला पाहिजे होतं, पण मला वाटलं पी रवा तो खूपच घट्ट आहे म्हणून तेवढा पीठ बरोबर होणार. दही टाकून घेत आहे दोन चमचे. यात आता मसाले टाकून घेऊयात. तर लाल तिखट घालून घेऊया, लाल मिरचीची पावडर दोन चमचे टाकते. हळद टाकूयात थोडीशी, धणे जिरेची पावडर टाकून घ्यायची आणि मीठ सॉरी आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. तर थोडी अशी तिखटसारखी पुरी करायची होती मला ही.
पण टेस्ट चांगली होती तशी, असं खूपच खराब अशी काय झाली नाही, पण खूप जास्त ऑइली झाली आणि इतकं जास्त हे पीठ नंतर पातळ झालं का त्यात पीठ टाकून म्हणजे गव्हाचं पीठ टाकून मळलं तरी ते घट्ट झालंच नाही काय. तर तुम्ही जेव्हा करणार त्यावेळेस तुम्ही रव्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्या किंवा दही टाकू नका त्याच्यात आणि मग तसं करा. मी नंतर यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे, थोडीशी तीळ आणि कसुरी मेथी मिक्स केली आहे. आता ह्याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हा पीठ मळताना तर अगदी व्यवस्थितच मळला गेला, म्हणजे मला वाटलं नव्हतं का पातळ होणार म्हणून, पण म्हणजे हे थोडेसे पुऱ्या केल्या मी आणि ठेवून दिल्या. म्हटलं नंतर जेव्हा थोडेसे खाऊन झाल्यानंतर मग करणार होते, तर ते झाकून ठेवलं तर ते थोड्या वेळानंतर अगदी पातळ होऊन गेलं होतं पीठ. आता मळताना छान घट्टच आहे हा. तर बऱ्याचदा आपल्याकडनं स्वयंपाक करताना होतात अशा चुका आणि आपण त्यातून पण काहीतरी वेगळं रेसिपी तयार करतोच. तर हा पीठ मी मळून थोडा वेळ ठेवून देते, तोपर्यंत कढई गरम करायला ठेवली आहे, तेल गरम करायला. आता गोळे करून घेऊयात. तर अजूनपर्यंत तरी हा पीठ छान घट्टच होता. रवा बारीक घेतला आहे इथे, जाड रवा असता तर मला वाटतं मग जास्त पातळ झालं नसतं हे. तर दोन पुऱ्या मी आधी लाटल्या होत्या, पण त्या थोडे पातळ म्हणजे नीट लाटल्या गेल्या नाही, तरी म्हणजे बऱ्यापैकी व्यवस्थितच झाल्या होत्या त्या. म्हटलं पीठ लावून तळून बघ, पीठ लावून लाटून बघायचे, म्हणून मग पीठ लावून घेतलं हे. तर ह्या पुऱ्या करण्या अगोदर मी आधीच दोन ते तीन पुऱ्या करून बघितल्या होत्या, म्हटलं बरोबर होतात का नाही ते बघायला, तर त्यावेळेस ते बरोबर झाल्या. पण नंतर मग पीठ लावूनसुद्धा ते नीट लाटलं जात नव्हतं, म्हणजे पातळच झालेलं होतं ते, आणि त्यात पीठ ॲड करून करून तो गोळा अजून जास्त होऊन गेला होता, म्हणजे भरपूर चपात्या झाल्या होत्या मग. तर इथे मी थोडंसं मला शेप बरोबर वाटत नाही आणि छान दिसावं म्हणून मी वाटीने गोल कापून घेत आहे.
तर असं दिसताना म्हणजे दिसताना खाण्याकरता पण छान टेस्टी झालेल्या आहे ह्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपण बऱ्याच वेळा पुऱ्या जी साध्या पुऱ्या असतात त्यामध्ये थोडासा रवा टाकतो, तर तेव्हा पण त्या पुऱ्या छानच होतात तशा, पण ह्यात तर रव्याचं प्रमाण जास्त आहे. आणि म्हणजे मे बी याच्यामध्ये बटाटा पण उकळला आहे आणि कोथिंबीर पण ओलसर होते थोडी, परत मग दही टाकलेलं आहे म्हणून हे थोड्या वेळानंतर पातळ झालं असेल पीठ. तर इथे पुऱ्या तळून झाल्या आहेत छान. आता मी हे जे उरलेलं पीठ आहे होतं त्यात मी थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स केलं आणि शेवटी चपात्या केल्या मग, कारण त्या पुऱ्या खूपच जास्त ऑइली होत होत्या. आणि दोन चपात्या लाटल्या होत्या पोळ्या तरी त्या अगदी चिकटून चिकटून जात होत्या त्या. तर मग पीठ टाकून मळून झाल्यानंतर पण परत जेव्हा लाटत होते त्यावेळेस पण भरपूर तूप सॉरी पीठ लावून लाटल्या मी. आणि या चपात्या शेकायला पण थोडा वेळच लागला, म्हणजे आपले नॉर्मल जे गव्हाच्या पिठाचे चपात्या असतात त्या पटकन शेकून होतात, यांना थोडासा वेळच लागला. पण ह्या अगदी छान पुऱ्या तर ऑइली वाटल्या, पण चपात्या पोळ्या हे छान मऊ होत्या, नरमच होते हे. आणि मग शेवटी आम्ही हे करण्यातच वेळ गेला म्हणून थोडीशी कुकरमध्ये बटाट्याची भाजी केली. आणि आमचा आजचा हात जेवण होता पुरी, भाजी आणि पोळ्या. तर इथे मी हे वाढून घेत आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण तो बासरीवाला येतो का? खूपच छान वाटतं तो बासरी वाजवतो तेव्हा. आणि मी इथे काकडी आणि ताकातल्या मिरच्या तळून घेतल्या आहे, ते वाढलं आहे. आणि हे बघा ह्या चपात्या अशा झाल्या पुऱ्या आणि पोळ्या. हे बघा. तर असा हा आमचा आजच्या आजचं जेवण आहे. कशी वाटली व्हिडिओ ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट पण करा प्लीज. आणि या जेवायला. धन्यवाद.